असं ताट वगैरे नाही ना?
नाही, तुम्हाला पाहिजे तर ताट बसू शकतो.
तुम्ही म्हणजे कसं मग कॅमेरा आपण हे होतो म्हणून.
ओके सर सर एकंदरीत आपलं नऊ तारखेला एक आंदोलन पार पडणार आहे. नेमकं या आंदोलनाची रूपरेषा काय असणार आहे आणि आंदोलन कशा प्रकारचं असणार आहे?
नऊ तारखेला एस टी कामगारांच्या तेरा संघटना आंदोलन करणार आहेत. त्या आंदोलनाचं स्वरूप आहे धरणे आंदोलन. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्तानं ते आंदोलन होणार आहे. आंदोलनातल्या मागण्या अशा आहेत की दोन हजार अठरापासून महागाई भत्त्याचा फरक मिळालेला नाही आहे, मध्यंतरीचा वार्षिक जे आमचे इन्क्रीमेंट असतं त्याचा फरक दिलेला नाही आहे. याशिवाय संपकाळात जी वेतनवाढ झाली होती ती त्यातमध्ये सेवाज्येष्ठता पाळलेली नाही, तर त्याच्यामध्ये सरसकट पाच हजार रुपये मूळ वेतनात द्या अशी आमची एस टी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. आणि त्यासाठी ह्या तेरा संघटना एकवटलेत आणि त्यांनी ही धरणे आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.
पण सर, आता ऐन गणपतीचा गणेशोत्सव आहे आणि त्याच सर्व याच्यामध्ये एस टी चे कर्मचारी जे संपावर जाणार आहेत, आंदोलन करणार आहेत, कुठेतरी गैरसोय होणार आहे प्रवाशांची आणि ही शा वाहतूक आहे जी कोलमडणार आहे. काय सांगाल त्यावर?
हे बघा, मला एस टी कामगारांच्या चळवळीचा इतिहास माहीत आहे. आमच्याकडे आंदोलन म्हटलं की मग ते धरणे आंदोलन असू दे, उपोषण असू दे, आंदोलनात सगळेच लोक सहभागी होतात आणि आपोआप एस टी बंद होते. एकंदरीत इतिहास पाहिला तर अशी तेरा हजार आंदोलनं यापूर्वी एस टी महामंडळात झालेलं आहे आणि त्या आंदोलनाचं स्व दिलेली नोटीस आणि आंदोलनाचं स्वरूप यात खूप फरक झालेला आहे. आत्ता हल्ली चार संप झाले आहेत चार पाच वर्षामध्ये. त्याच्या अगोदर मोठे मोठे संप झाले आहेत. बारा दिवसाचा संप, तीन दिवसाचा संप, दोन दिवसाचा संप, एक दिवसाचा संप असे संप झाले आहेत. आणि त्याच्यामुळे सरकारला मला एक सांगायचं आहे, आता गेले वर्षभर उदय सामंत मुख्यमंत्र्यांच्या वतीनं बोलत आहेत, एस टी कर्मचाऱ्यांच्या संघटनांशी किंवा अधिकाऱ्यांशी बोलतायत. त्यांनी एक समिती नेमली, त्या समितीबरोबर त्यांचा डायलॉग आहे. पण मला असं वाटतं की त्याच्यातनं निष्पन्न काही होत नाही आहे आणि कामगारांमध्ये असंतोष पसरला आहे आता त्याच्यामुळं. कारण त्यांनी एक वर्षापूर्वी एक समिती नेमली, त्या समितीचा अहवाल दोन महिन्यात येईल सांगितलं, दोन महिन्यांनी लगेच आम्ही हा प्रश्न निकाली काढू. आता वर्ष व्हायला आलं तरी त्यांनी त्या प्रश्न निकाली निघालेला नाही. मला असं वाटतं की उदय सामंतांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुख्यमंत्र्यांनी तीर ओढू नये. मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यात पिक्चरमध्ये आले पाहिजे, त्यांनी बैठका घेतल्या पाहिजेत. ह्याचं कारण असं की मुख्यमंत्र्याकडे परिवहन खातं आहे, तेच एस टी महामंडळाचे चेअरमन आहे, त्यामुळे निर्णय घेणारे तेच आहेत, मग ते का लांब पळतात असं मला सांगायचं आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे. आणि एस टी महामंडळाकडे निधी नाही आहे, मग शासन निधी देणार आहे, त्याच्यामुळं सगळ्या भूमिका या मुख्यमंत्र्यांच्याच आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका पार पाडली तर एस टी कामगारांना नक्की न्याय मिळेल. आणि माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की नऊ तारखेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एस टीच्या एकंदरीत चळवळीतल्या आंदोलनाचा इतिहास पाहिला तर पुढेच मोठा आंदोलन उभं राहायला नको, गणपती तोंडावर आले, प्रवाशांना त्याची झळ पोचायला नको, म्हणून त्यांनी यातून मार्ग काढण्यासाठी तात्काळ बैठक लावावी आणि एकदाच निर्णय काही तो घ्यावा. आम्ही समोरासमोर आमच्या सगळ्या संघटना बोलायला तयार आहेत आणि त्यामुळं त्यांनी याच्यातनं मार्ग काढला पाहिजे असं मला सांगायचं आहे.
सर, एकंदरीत सरकार घोषणा देत असते की सर्वसामान्यांचं सरकार आहे, मात्र तरीसुद्धा एस टी कर्मचाऱ्यांना आंदोलन करावं लागतंय. किती दुर्दैवी वाटतं आपल्याला, काय वाटतं?
किती त्यांनी एस टीमध्ये वृद्धांसाठी सवलत दिली, म्हणजे वृद्धांना त्यांनी मदत केली, महिलांना अर्ध तिकीट केलं, महिलांना त्यांनी मदत केली, त्या सगळ्यांची वाहतूक आमचा एस टीचा कर्मचारी करतोय. आता लाडकी बहीण योजना आणली, मग तुम्ही एस टी कामगारांना तुमचं काय सावत्र भाऊ आहे का सांगा, का आमच्याकडे ज्या एस टी महिला कर्मचारी त्या सावत्र बहिणी आहेत त्यांचा पण विचार करा ना. आणि मला काय म्हणायचं आहे, असंही सरकार सवलतीचे पैसे देते, सवलत मूल्य सरकार देते, त्यामुळे दर महिन्याला ते साधारणतः तीनशे साडेतीनशे कोटी देत आहे. त्याच्यात थोडी वाढ करायची आहे, फक्त एक साडेसोळा सतरा कोटी रुपयाची वाढ करायची आहे, म्हणजे या वेतनवाढीचा प्रश्न सुटतोय. आणि तेवढ्यासाठी विनाकारण संघर्ष, मग त्याचा संस्थेवर परिणाम होतो, उत्पन्नावर परिणाम होतो, जनमानसात सरकारची प्रतिमा डागाळते. आणि म्हणून हे सगळे प्रश्न एका फटक्यात निकाली काढायचे असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक घेतली पाहिजे आणि त्यांनी बैठक घेतली तर हा प्रश्न निकाली निघेल असं मला वाटतंय.
सर, एक दुसरा एक मुद्दा आपण उपस्थित केला होता, डेपोमध्ये देखील काही आहेत खड्डे वगैरे, ते काय तिकडचे काही गैरसोय होते कर्मचाऱ्यांची, ते रेलचूक राहण्यासंदर्भातली, त्याच्या संदर्भातली काय माहिती आहे?
मुंबई सेंट्रल आगारामध्ये जिल्हा नियोजन समितीतर्फे आणि आमदार निधी, जो यामिनी जाधव मॅडमचा आमदार निधी आहे, जो महापालिका देतो निधी आमदारांसाठी, त्या निधीतनं काम सुरू आहे. आमदार निधीतून स्थानकाच्या नूतनीकरण सुरू आहे, त्याचं म्हणजे त्याला चांगलं रंगरंगोटी करायचं चाललंय. आणि स्थानकाच्या समोरील जो भाग आहे तिथं कॉन्क्रिटीकरण केलं आहे, कमान चांगली केलेली आहे भगव्या कलरची, सरकारचा कलर सध्या भगवा असल्यामुळे भगव्या कलरची केलेली आहे, पण ते काम बरोबर नाही झालेलं आहे. त्यांचा हेतू चांगला आहे. यामिनी जाधवांना मी आपल्या माध्यमातून धन्यवाद देतो, त्यांनी निधी उपलब्ध करून दिला, त्यांचा हेतू चांगला आहे, पण तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी बरोबर काम केलं, नुसती थूक लावलेली आहे. म्हणजे अगदी गावाला आपण घराला चुना लावतो तसा चुना लावला स्टँडला, आणि विनाकारण लाखो रुपये सरकारचे पाण्यात गेले. बरं, ते आत्ता काम केले, ते कामाची दुरावस्था बघा बाहेर जाऊन तुम्ही, ते आता जे कॉन्क्रिटीकरण केले पुढे आवारा म्हणजे स्थानकाच्या पुढे त्याला खड्डे पडलेले आहेत लगेच, म्हणजे दोन महिन्यात लगेच खड्डे पडले. याचा अर्थ चुकीचा कंत्राटदार आहे, चुकीच्या एजन्सीला काम दिलेलं आहे आणि त्याच्यावर ते लक्ष ठेवायला पाहिजे एस टी महामंडळाने. कारण एस टी महामंडळाने त्यांना आवारात जे काम होते तर त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. ते कुणी त्याच्याकडे लक्षच दिलेलं नाही, कुणी त्या एजन्सीला कळवले नाही, ना त्या स्थानिक आमदार ज्यांचा फंड आपण वापरतोय त्यांना कळवलंय, ना पालकमंत्र्याला कळवतंय. तर एस टीचे संबंधित अधिकारी आणि जो कंत्राटदार आहे तो आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पी डब्ल्यू डीचा, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. या पैशाची मी तर म्हणतो वसुली केली पाहिजे, कारण जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशाचा इथं अपव्यय झालेला मला दिसला.
सर, एक वेगळा प्रश्न विचारतो. काल उद्धव ठाकरे यांनी पण त्यांच्या भाषणात असाच उल्लेख केला की ज्याच प्रकारे सरकार अनेक योजना राबवत आहे, माझा लाडकी बहीण, तर त्याच प्रकारे हे लाडका कॉन्ट्रॅक्टर म्हणजे जनतेचे पैसे खाण्यासाठी कुठेतरी यांचे काम सुरू आहे. ज्याप्रकारे तुम्ही देखील बोलतात एस टी महामंडळासाठी झाले, धारावी प्रकरणात झालं, सरकार याबद्दल कुठे गैरसोय करते का लोकांची?
याच्यात तर मला शंकाच वाटते, कारण म्हाडा एवढी चांगली संस्था आहे, म्हाडाचे जे एजन्सीज आहेत काम करणाऱ्या त्या चांगल्या आहेत, त्यांची म्हणजे त्यांची विश्वासार्हता ही पी डब्ल्यू डीपेक्षा चांगली आहे. शक्यतो पी डब्ल्यू डीची कामं मुंबई शहरात होत नाहीत, ती ग्रामीण भागात होतात, जिल्ह्यामध्ये होतात. मुंबई शहरात त्यांनाच कंत्राट देण्याचा अट्टाहास का? याचा अर्थ कुठेतरी याचं लागेबांधे आहेत. मी तर म्हणतो सरकारशी संबंधित लोकांशी लागेबांधे आहेत आणि म्हणून त्यांनाच कंत्राट. बरं, त्यांचं काम बरोबर नाही. आता मी तुम्हाला सांगतो की पी डब्ल्यू डीने आमच्या एस टीच्या चालक वाहकांच्या विश्रांतीगृहाचं पण काम सुरू आहे त्याचं. आता ते काम मला वाटतं किती दिवस, तीन चार महिने सुरू आहे, अजून ते पूर्ण नाही झालेलं आहे. तुम्ही बघा. आणि दुसरं, कुठलीही एजन्सी काम करते त्यावेळी तिथं राहणाऱ्या, आता उदाहरणार्थ एखादी बिल्डिंग बांधतात त्यावेळी त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहण्याची सोय करतात. आमच्या कर्मचाऱ्यांना एस टीनेच एका कोंडवाड्यात घातलेलं आहे एका माळ्यावरती, आणि ते एकत्र राहत आहेत. त्यांना साथीच्या लागण झालेली आहे, एकाच एकाचा आजार दुसऱ्याला झालेला आहे ना, तिथे संडास बाथरूम सगळे म्हणजे तीन चारशे चालक वाहक एका कोंडवाड्यात घातलेले आहे मेंढरासारखे, आणि त्यांना वागणूक बरोबर मिळत नाही, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाले. आणि म्हणून या सगळ्याला जबाबदार जी काम करणारी एजन्सी आहे ती, आणि त्याच्यावर लक्ष ठेवणारी जी एस टी महामंडळातली जे अधिकारी आहेत ते जबाबदार आहेत. आणि म्हणून, आणि हा जनतेचा पैसा आहे, पुन्हा पुन्हा सांगतो, कदाचित शासनाचा याच्यामध्ये हेतू चांगला असेल पण तो जनतेच्या पैशाचा अपव्यय होतोय आणि पुन्हा पुन्हा ते काम करावं लागतंय, रस्ते उखडले जातात किंवा कलर करायचा आहे तो कलर बरोबर झालेला नाही, असे प्रश्न निर्माण होतात. आणि म्हणून संबंधित सर्व संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे अशी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी करतोय.